नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीएम किसान आणि नमो शेतकऱ्याच्या निधीमध्ये वाढ झाली का. तर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की जे की आता शेतकऱ्यांना पुढचा हप्ता जे की सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पाच हजार रुपये जे की जमा होणार आहेत. तर या संदर्भात हे जी काही माहिती कितपर्यंत खरी आहे किंवा याचा जो काही निधी आहे ते मिळणार की नाही, त्याचप्रमाणे जे काही आता निधी तुम्हाला वाढून मिळणार का व तुम्हाला जे काही आता दोन हजार रुपये जे काही वर्षाला पीएम किसानचे सहा आणि नमोचे सहा असे मिळून जे की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा हजार रुपये जे काही वर्षाला जमा होत होते तर ते आता वाढून जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की बारा हजार जमा न होता पंधरा हजार जमा होतील का, त्याचप्रमाणे याच्या निधीमध्ये किती वाढ करण्यात आलेली आहे, वाढ करण्यात आली की नाही या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे की पीएम किसानचे जे की पात्र शेतकरी आहेत त्याची नवीन यादी इथं आलेली आहे. जे की पीएम किसानचे पात्र शेतकरी आहेत ज्यांची ई केवायसी झालेली आहे, त्यानंतर ज्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे, त्यानंतर ज्यांचा फेरफार दोन हजार एकोणीसच्या आतला आहे, तर असेच शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. व अशाच शेतकऱ्यांना जो काही पीएम किसानचा समोरचा हप्ता मिळेल ते त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. तर आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाची रक्कम पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना आता सुरू झालेली आहे, तर त्याच्या माध्यमातून जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर त्याचे नवीन फॉर्म सुद्धा सुरू झालेले आहेत. तर आता फॉर्म कोणाचे अप्रूव्हल होतील, ज्यांचे फॉर्म दोन हजार एकोणीसच्या आतले फेरफार आहे, ज्यांचे नवीन फेरफार आहे त्यांच्याबद्दल सुद्धा लवकरच एक जी आर येणार आहे. तर त्याबद्दल सुद्धा आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ बघायला मिळतील. तर आता नवीन नियमानुसार जे की आता या निधीमध्ये कोणताही वाढ करण्यात आलेला नाही, तर अफवावर कोणतीही लक्ष ठेवू नका. तर जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काय आता एकोणीसवा हप्ता आहे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, तर त्याबद्दल सुद्धा अपडेट आपल्या चॅनलला बघायला मिळेल. कोणते शेतकरी पात्र आहे, यादी कशा प्रकारे चेक करायची आहे की तुमची ई केवायसी झाली की नाही, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता जो काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे दोन आणि नमोचे दोन असे फक्त चारच हजार रुपये जमा होतील. तर पीएम किसान व नमो शेतकरीच्या निधीमध्ये कोणत्याही प्रकारचा वाढ झालेली नाही, तर कोणत्याही अफवावर लक्ष देऊ नका. त्याचप्रमाणे जे काही खरोखरच माहिती आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला डिटेलमध्ये माहिती बघायला मिळतील. जर तुम्हाला पीएम किसान व नमोचे हप्ते पहिले मिळत होते त्यानंतर बंद झालेले आहे, तर पुन्हा सुरू कशा प्रकारे करायचे आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता जे काही पीएम किसानच्या निधीमध्ये जशी काही वाढ होईल, समोर जे काही वाढ होईल किंवा त्याचा जी आर येईल, तर सर्वात पहिले अपडेट आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.